नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्राच्या या निवडणुकीच्या फडात आपण अनेक उलटफेर बघितले, आरोप प्रत्यारोप बघितले, वार प्रतिवार झाले आणि शेवट काय झाला तर महायुतीला मोठी सत्ता मिळाली, प्रचंड बहुमत म्हणून मिळाली. आणि झालं काय, सगळ्यांचं टार्गेट एकच होतं, सुप्रियाताई देवेंद्र फडणवीस, रोहित पवार देवेंद्र फडणवीस, sharad pawar देवेंद्र फडणवीस. एवढंच काय, नाना पटोले असू दे, उबाठा असू दे किंवा sanjay raut असू दे, सगळ्यांचं टार्गेट एकच, देवेंद्र फडणवीस. अगदी मनोज जरांगे पाटील हे सुद्धा अगदी घालून पाडून बोलले देवेंद्रजींना. आता या वात्रटिकेची पार्श्वभूमी हे देवेंद्र फडणवीस जरी असली तरी या पूर्ण सामन्यामध्ये मॅन ऑफ the match ठरलेत देवेंद्रजी. ऐका तर, तुम्ही भट म्हणले तो हटला नाही, तुम्ही भट म्हटले तो हटला नाही, तुम्ही टरबूज म्हटले तो फुटला नाही, तुम्ही गाजर म्हटले त्याने जागर सोडला नाही, तुम्ही त्याची बायको काढली तो खचला नाही, तुम्ही फसवणीस म्हटले त्याने कोणालाही फसवलं नाही, तुम्ही शिष्ट म्हटले तो भ्रष्ट झाला नाही, तुम्ही अभ्यासू म्हटले तो नापास झाला नाही, तुम्ही पेशवे म्हटले त्याने छत्रपतींशी इमान सोडलं नाही, तुम्ही नाकाम म्हटले त्याने आपले काम सोडले नाही, तुम्ही घरात बसा म्हणालात तो घरात बसला नाही, तुम्ही कोरोनाला घाबरलात तो कोरोनाला गवसणी घालून आला, आणि तुम्ही बेरीज जमवली तो गुणात अव्वल ठरला, तुम्ही त्याला शेतीतलं काय कळतंय म्हणाला त्याने मातीशी इमान सोडलं नाही, तुम्ही त्याला सत्तेवर बसू दिलं नाही, लोकांनी त्याला हृदयाच्या सिंहासनावर जागा दिली, तुम्ही वाघाला बकरी बनवलं तो अनभिषिक्त वनराज ठरला. तर मंडळी, ही होती आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. वात्रटिकेचं शीर्षक आहे युतीचा नेता पॉवरफुल, बिघाडीची बत्ती गुल. युतीचा नेता पॉवरफुल, बिघाडीची बत्ती गुल.
युतीनं कुस्तीत बिघाडीला धोबी पछाड मारली. युतीनं कुस्तीत बिघाडीला धोबी पछाड मारली. काका नाना उबाठाला फडातली माती चारली. होती नव्हती तेवढी अब्रू डायरेक्ट वेशीवर टांगली. शेतकरी युवक तर पावले, लाडकी बहीण चांगली. देवाभाऊच्या हातोडीचे जबर घाव, देवाभाऊच्या हातोडीचे जबर घाव खोलवर बसले. महाभकास बिघाडीला तर दिवसा काजवे दिसले. धनुष्याचे बाण घड्याळाचे काटे नको तिथं घुसले. कमळाच्या पाकळ्यांनी करामती ताईंचे अश्रू पुसले. सगळे आता पन्नास सुद्धा नाहीत, विरोधी पक्ष होत नाहीये तर सगळे आता पन्नास सुद्धा नाहीत. पाच वर्ष निवांत बसा, माझा सल्ला. सगळे आता पन्नास सुद्धा नाहीत, पाच वर्ष निवांत बसा. रडत राऊताच्या लाफ्टर शोला रोज फिदी फिदी हसा. शिव्यांचं रडगाणं सुरू ठेवा, शिव्यांचं रडगाणं सुरू ठेवा. नॅरेटिव्हचा राग गावा. फार त्रास होत असेल तर बिनधास्त बर्नॉल लावा. मंडळी, ही होती आजची माझी vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करायला सांगा आणि सगळे सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशा छानशा वात्रटिकेसह. तोपर्यंत सर्वांना मनापासून धन्यवाद.